नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
विविध कार्यक्रमाने केला वाढदिवस साजरा. सविस्तर वृत्तांत असे की शेख सरफराज भाई, जिल्हा उपाध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती, जिल्हा अध्यक्ष, पोलीस हक्क संघ संरक्षण संघटना व जिल्हा अध्यक्ष, मुस्लिम विकास परिषद यांचा जन्मदिन वाढदिवस अनाथांना कपडे वाटप करून तर काही ठिकाणी फळे व अन्नदान वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी हरिभक्त परायण वचन माऊली महाराज, युनुसभाई कच्छी, तालुका अध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती यांनी पुढाकार घेतला होता. तसेच श्री भगीरथ बद्दर, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ, श्री शिवाजीराव चव्हाण, प्रदेश कार्याध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण समिती, श्री गोपाळराव कचवे, पोलीस हक्क संरक्षण संघटना, प्रमोद भाऊ आंबोरे, मराठवाडा संपर्क प्रमुख, रुग्ण हक्क संरक्षण संघटना, श्री दिलीप बनकर, जिल्हा अध्यक्ष, रुग्ण हक्क संरक्षण संघटना तस तथा लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ आदी मान्यवर उपस्थित होते. तर या वाढदिवसानिमित्त विशेष कार्य श्री फारुख खान, देवानंद वाकळे सर, वैशाली वा साळवे, रेखा गायकवाड, उषा पंचांगे, रेखा पाईकराव, नितीन गोगलगावकर, संजय कुराडकर, रेखाटे सर, मोतीराम सातवणे, शेख इनुस, बावरीसिंग टाक, प्रशांत वाटोरे, प्रकाश शिसुं शिसुंद्रे, कलीमभाई तसेच अजमतभाई, संस्थापक अध्यक्ष, एकता सेवाभावी संस्था आदी मान्यवर उपस्थित होते व यांनी विशेष कार्य करून रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या शेख सरफराजभाई यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने व जोरदार उत्सवात साजरा केला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.